महाविकास आघाडीमध्ये विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त गाजलेला आणि चर्चेत असलेला शब्द म्हणजे मुख्यमंत्रीपद. जागा वाटपापासून सुरू झालेल्या निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यात या एका शब्दामुळे महाविकास आघाडीत प्रचंड गदारोळ पाहायला मिळाला. मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून असलेल्या उद्धव ठाकरेंचं नाव काँग्रेस आणि शरद पवार गटानं शेवटपर्यंत जाहीर केलं नाही. मात्र आता जितेंद्र आव्हाडांनी ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करायला हवा होता असं विधान केलंय. त्यांच्या या विधानामुळे आता पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात मुख्यमंत्रीपद हा शब्द चर्चेत आलाय. शिवाय ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर न करणं मविआला भोवलं का आणि त्यांचा चेहरा घोषित न करण्याची कारणं काय याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. उद्धव ठाकरेंचं महायुतीतून बाहेर पडण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे मुख्यमंत्रीपद. मुख्यमंत्रीपदाच्या लालसेपोटीच हिंदुत्ववादी विचारधारा आणि बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली देत ठाकरेंनी काँग्रेस आणि शरद पवारांशी हातमिळवणी केली. या तिन्ही पक्षांनी मिळून महाविकास आघाडी स्थापन करत उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद मिळवलं देखील. मात्र ही आघाडी काही ठाकरेंना फारशी परवडली नाही. त्यांच्या कारभाराला कंटाळून एक गट बाहेर पडला आणि नवीन सरकार स्थापन झालं. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंची खुर्ची देखील गेली. त्यानंतर मुख्यमंत्रीपद तर सोडाच, पण विरोधी पक्षनेते पद सुद्धा उबाठा गटाच्या वाट्याला आलं नाही. तरी सुद्धा चातक पक्षाप्रमाणे उद्धव ठाकरे कायम खुर्चीची वाट पाहत बसले. विधानसभा निवडणुकीत संपूर्ण Maharashtra ला याचा प्रत्यय आला. निवडणुका जाहीर झाल्यापासूनच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करा अशा वारंवार विनवण्या करण्यात आल्या. मात्र आघाडीतील मित्रपक्षांनी त्यांना फारसं गांभीर्यानं घेतलं नाही. अडीच वर्षे मुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतरही काँग्रेस आणि शरद पवारांनी ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा का केलं नाही याची कारणं समजून घेऊया. उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडून महाविकास आघाडीत एंट्री घेतली आणि त्यानंतर हळूहळू त्यांच्या भाषणातून Hindu शब्द गायब झाला. या संदर्भातील त्यांच्या भाषणाचे मीम्स आणि व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाले. दुसरं कारण म्हणजे शरद पवारांनी आपल्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्रात ठाकरे अडीच वर्षात केवळ दोनदा मंत्रालयात गेल्याचं स्पष्टपणे लिहिलंय. शिवाय अकार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर ताशेरेही ओढले होते. आता काँग्रेसने ठाकरेंचा मुख्यमंत्री म्हणून उल्लेख करणं का टाळलं असावं? तर काँग्रेसमध्ये देखील मुख्यमंत्री पदासाठी अनेक इच्छुक उमेदवार होते. मध्ये मध्ये तर नाना पटोलेंचंही नाव चर्चेत आलं होतं. याशिवाय लोकसभेत मिळालेल्या विजयाने विधानसभेतही आपल्याला यश मिळेल, त्यामुळे आपलाच मुख्यमंत्री होईल असा फाजील आत्मविश्वास काँग्रेसला होता. निवडणुकीच्या वेळी अनेक जागांवर बंडखोर उमेदवारांना पाठिंबा देत उबाठा गटाच्या जागा पाडण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून झाला.
काँग्रेस आणि उबाठातील मतभेदाचं आणखी एक कारण म्हणजे संजय राऊत आणि नाना पटोलेंचा वाद. हे दोघेही कायमच एकमेकांविरोधात टीकाटिप्पणी करून चर्चेत असतात. हरियाणा निवडणुकीतील काँग्रेसच्या दारुण पराभवानंतर राऊतांनी काँग्रेसला सांत्वना देण्याऐवजी त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं. हरियाणातील निकालाचा Maharashtra वर कोणताही परिणाम होणार नाही, इथे उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांसारखं नेतृत्व जागरूक आहे, असं ते म्हणाले होते. शिवाय हरियाणातील निकालानंतर Maharashtra तील निवडणुकांमध्ये काँग्रेसला एक भूमिका घ्यावी लागेल. काँग्रेसला देशभरात स्वबळावर लढायचं असल्यास त्यांनी तशी भूमिका घेतली पाहिजे, मग इतर पक्ष आपापला निर्णय घेतील, असं म्हणत राऊतांनी तेव्हाच फाटाफुटीची भाषा केली होती. तो एक दिवस आणि आता राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरचा एक दिवस. आता विधानसभेत अपयश आल्यानंतर उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसवर नाराजी दर्शवली आहे. एवढंच नाही तर यापुढे स्वबळावर लढण्याची इच्छाही व्यक्त केली आहे. त्यामुळे मविआत फाटाफूट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. खरं तर उद्धव ठाकरेंपेक्षाही जास्त वेळा संजय राऊतांकडूनच त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा आग्रह करण्यात आला. त्यांच्याकडून वारंवार Maharashtra त ठाकरे दोन सरकार येणार अशा वल्गना करण्यात येत होत्या. मात्र काँग्रेस आणि पवारांनी त्यांना फारसं महत्त्व दिलं नाही. यावरून काँग्रेस आणि उबाठा गटात कायमच खडाजंगी पाहायला मिळाली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांना आजही उद्धव ठाकरेच त्यांना सावरू शकतील असा पोकळ विश्वास वाटावा इतकी केविलवाणी अवस्था त्यांची झाली आहे. शिवाय आता महाविकास आघाडीच्या पराभवानंतर जितेंद्र आव्हाडांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करायला हवं होतं असं वक्तव्य केले. त्यामुळे आव्हाडांसारख्या मोठ्या नेत्याला स्वतःच्या पक्षात कुणी चेहरा मिळत नाही का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.